नमस्कार, मी ज्ञानदा रामतीर्थकर, म्हणजेच लग्नानंतर होईलच प्रेम ह्या स्टार प्रवाहावरच्या तुमच्या लाडक्या मालिकेतली तुमची लाडकी काव्या. मी येतेय तुम्हाला भेटायला महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री माननीय श्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रवादी दहीहंडी महोत्सवात. हा कार्यक्रम दिनांक सोळा ऑगस्टला संध्याकाळी सहा वाजता मंचर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मला निमंत्रित केल्याबद्दल माननीय पूर्वाताई दिलीपरावजी वळसे पाटील यांचे मनापासून आभार. आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आंबेगाव तालुका. मी येतेय, तुम्हीही नक्की या सोळा ऑगस्टला संध्याकाळी सहा वाजता मंचर इथे. धन्यवाद.
आता उजेड उजेड मग सरला अंधार, नवी सुखाची पहाट.